बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये शिउबाठाला खिंडार पडलाय. युवा सेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. बीडमध्ये शिउबाठाला खिंडार पडणार आहे. शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख रविराज बडे आणि गजानन कदम त्यांच्याबरोबर महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. या संदर्भामध्ये युवक जिल्हा प्रमुख रविराज बडे आणि गजानन कदम यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी. पाहूयात.
उद्धव ठाकरे गटाला बीडमध्ये मोठी खिंडार पडलेली आहे, कारण की युवा वर्ग असलेले युवा सेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख आज शिंदे शिवसेनेमध्ये जे आहे ते प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांचा प्रवेश मुंबई या ठिकाणी होणार आहे. शेकडोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने शिवसैनिक जे आहेत ते मुंबईच्या दिशेने आपल्याला निघताना दिसतात. मला सांगा, आज तुम्ही शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, काय नेमकी भूमिका आहे?
आज परवा दिवशीच आम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं की आम्ही शेकडो गाड्यांच्या ताफ्यांसहित जवळपास 450 ते 500 गाड्यांचा ताफा आमचा जमलेला आहे. आम्ही अजून पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये बीड शहरामधून महामानवांच्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहोत. माग <clears throat> पत्रकार परिषदेमध्ये आम्ही काय अडचणी आमच्या होत्या, काय प्रश्न होते, कुठल्या विषयांमुळे आम्ही आज या मार्गाने निघालोय हे आम्ही जाहीर केलं होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि युवासेना अध्यक्ष प्रमुख खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही पुढील वाटचाल शिवसेनेमध्ये करायचं ठरवलेलं आहे.
काय शिंदे सेनेकडून काय तुम्हाला आश्वासन मिळालेलं आहे?
आश्वासन काही नाही आहे. आम्हाला एकनिष्ठेने काम करायचं आहे. आम्हाला एकनिष्ठेने काम करता येत नव्हतं इथं. आम्ही भरपूर मातोश्रीचं त्यांचं बरेच कॉलेजचे आम्ही प्रश्न मांडले होते, पण आमच्या वरिष्ठांनी आम्हाला त्याचा काही रिप्लाय दिला नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या सहकुशीने शिंदे सरकारकडे जात आहे.
येत्या काळामध्ये शिंदेच्या शिवसेनेला चांगले दिवस बीड जिल्ह्यामध्ये बघायला मिळतील असं चित्र सध्या बीड जिल्ह्यात निर्माण झाले. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.